तुमचा google password विसरलात की तो पाहायचा आहे, मग योग्य ठिकाणी आलात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, अगदी पाहण्यापासून ते रिसेट करण्यापर्यंत. google account म्हणजे काय? जीमेल, यूट्यूब, ड्राईव्ह, अँड्रॉइडचे सर्व काही google अकाउंटवरती चालते, म्हणून त्याचा password महत्त्वाचा. google password तुम्हाला थेट पाहता येईल का? तर नाही. सध्याचा password थेट दिसू शकत नाही, पण सेव्ह केलेला password तुम्हाला पाहता येईल. google password पाहण्यासाठी तुम्हाला तुमचं इंटरनेट ऑन करावं लागेल. त्यानंतर सेटिंगमध्ये सुरुवातीला जायचं आपल्याला. सेटिंगवरती टॅप केल्यानंतर वरती स्क्रॉल करा, गुगलचं ऑप्शन शोधा, गुगलवरती टॅप करा. त्यानंतर पहा मॅनेज your account, Google अकाउंटवरती tap करा. त्यानंतर सिक्युरिटीवरती टॅप करा. त्यानंतर password मॅनेजरवरती टॅप करा. त्यानंतर google Gmail निवडा, आयकॉन दिसेल पहा तिथे, त्यावरती टॅप करा. तुमचं फिंगरप्रिंट किंवा लॉक मागेल, स्क्रीन लॉक मागेल, ते लॉक टाका आणि तिथे तुम्हाला जो सेव्ह केलेला आहे तोच password फक्त दिसेल. जीमेलवरती टॅप करा. त्यानंतर इथे वरती आपला आयकॉन दिसेल, त्यावरती टॅप करा. त्यानंतर पहा ठिकाणी आपलं google account open होईल, आपल्याला आपला जीमेल दिसेल. त्यानंतर मॅनेज your Google अकाउंटवरती क्लिक करा. त्यानंतर पहा असा इंटरफेस येईल, वरती स्क्रॉल करा, इथे ऑप्शन आहे पहा सिक्युरिटी अँड साइन इन, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर असा इंटरफेस येईल, वरती स्क्रॉल करा, पासवर्डवरती टॅप करायचं आहे, थोडा वेळ लागेल. पासवर्डवरती टॅप केल्यानंतर इथे पहा तुमचा जीमेल आलेला आहे आणि तुम्हाला स्क्रीन लॉक टाकून घ्या. त्यानंतर पहा इथे असा इंटरफेस येईल, यावरती तुम्हाला नवीन password reset करता येईल, नवीन password change करता येईल. password सुरक्षित ठेवण्यासाठी काही टिप्स आहेत पहा. google smart lock वापरा. त्यानंतर 2 स्टेप व्हेरिफिकेशन चालू करा. password कोणालाही देऊ नका. password लिहून ठेवा किंवा password manager वापरा. तुम्हाला तुमचा google password मिळाला का? हे व्हिडिओ उपयुक्त वाटलं का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.